नमस्कार फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी तुमच्यासाठी अजून एक छान मस्त अशी साधी सिंपल रेसिपी आणलेली आहे. त्यासाठी आपण घेतलेले दोन मीडियम आकाराचे कांदे छान कट करून घेतले आहेत. एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. टोमॅटो देखील छान बारीक कट करून आता आपण घेणार आहेत कोथिंबीर. कोथिंबीर देखील छान स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायची आहे. पाहू शकता छान कोथिंबीर कट झालेली आहे. आणि मी हे मटकीची डाळ भिजू घातलेली आहे. यामध्ये मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडेसे कढीपत्त्याचे पान घेतलेले आहे. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकत आहे थोडंसं तेल. त्यामध्ये टाकत आहे एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, थोडेसे कढीपत्ता आणि माझ्यात लसूण कोथिंबीरची पेस्ट होती ते देखील मी टाकून त्यामध्ये छान फ्राय करून घेतलेलं आहे. आता मी त्यामध्ये टाकणार आहे कांदा. कांदा देखील त्याच्यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कांद्याला चांगला गोल्डन कलरचा रंग येईपर्यंत खालीवर खालीवर मस्त परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण टाकत आहोत टोमॅटो. टोमॅटो देखील सेम तीच प्रोसिजर, छान थोडंसं गोल्डन होईपर्यंत, म्हणजे थोडंसं मऊसर होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो हे सगळं एकत्र व्यवस्थित मस्त फ्राय होत आहे. आणि ही आपण मटकीची भाजी आहे, ते आपण ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे सुकी घेऊन जाऊ शकतो. ती भाजी लवकर खराब देखील नाही होत. आता मी त्यात टाकून घेतलेली आहे हळद, थोडासा मसाला, तुम्हाला कोणता मसाला पाहिजे ते वापरू शकता, आणि थोडंसं काळं तिखट. हे देखील मी छान मस्त खालीवर खालीवर छान फ्राय करून घेतलेलं आहे. आणि त्या बघा त्याला थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता मध्ये मी भिजू घातलेली मटकीची डाळ त्यामध्ये टाकून घेणार आहे. याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा. आता डाळ टाकून झाल्यानंतर मी थोडंसं पाणी टाकते, थोडं चवीनुसार मीठ, आणि त्याला मस्त खालीवर खालीवर करून घेतलं. पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. आता त्यावर मी थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आपली झटपट मस्त सिंपल टेस्टी यम्मी मटकीची डाळ तयार झालेली आहे. तर चला पटपट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.